सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
महापालिकेच्या निवडणुकीला जसजशी रंगत येऊ लागले तसतसे उमेदवारांकडून प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने प्रचाराचा जोर धरलेला आहे. आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक तेरामधील येथील उमेदवारांशी जाणून घेऊया आपण त्यांच्या भागातील समस्या व त्यांनी निवडून आल्यानंतर या समस्येचे निरसन कसं करणार.
प्रभाग क्रमांक तेरामधून तुम्ही भाजपमध्ये अ, तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. अ, काय सांगाल, अ, काय धोरण असेल? इचलकरंजी पाण्याचा प्रश्न मोठा आहे, आरोग्याचा प्रश्न मोठा आहे, कसा सोडवाल?
नमस्कार, अ, मी शशिकला माळसाकांत कवडे, प्रभाग क्रमांक तेरामध्ये ब मध्ये मी लढवत आहे. अ, मुळात मी कर्नाटकचे आहे. माझे जरा भाषेचे प्रॉब्लेम आहे, तुम्ही सगळेजणी सांभाळून घ्या. अ, माझे जरा <laughs> हां, तुम्ही काय प्रश्न विचारता तिला उत्तर मी देऊ.
असं काय अडचण? अ, तुम्ही एक अ, गृहिणी आहात आणि एक कारखानदार आहे, स्वतः तुम्ही कारखाना चालवता, तसा तुम्ही तुमचा प्रभाग चालवणार का?
हां, हो, येस. मी आता मी कुटुंब माझी प्रत्येक कारखानदाराला कसं सांभाळतो असं प्रत्येक घरातल्या प्रत्येक रस्ताचं असू दे, पाणीचं प- पाणीचं समस्या असू दे, बाकीच्या गटरीचं असू दे, सगळ्या समस्या मी सोडवायला प्रयत्न करू.
जसा तुम्ही आता एक स्वतः कारखानदार आहे, इचलकरंजीमध्ये तुमची ह्याच चॅनलला मुलाखत घेतली होती की एक कारखाना तुम्ही चालवताय चाळीस मागाचा, पगार बिगार सगळं तुम्ही करताय, कसं दे म्हणजे ब- प- भागाचा विकास कसा कराल?
हो हो, बरोबर. हां, बरोबर. मी स्वतः निवडून आल्यानंतर मी आता म- आपण महानगरपालिकेमध्ये आम्ही जाणारच शंभर टक्के, हे मामांना खात्री आहे. आम्ही गेल्यानंतर तिथं जो जो आपलं अम, योजना असू दे, म्हणजे बाहेरचे काय काय आपल्याला मिळत असते ना, मग ते निधी असू दे, सगळं आम्ही आणून आम्ही रस्त्याचं काम असू दे, गटरीचं काम असू दे, पहिला मेन म्हणजे सार्वजनिकांना पाणी पाहिजे, पाणीचं समस्या पहिला सोडवणार, नंतर आम्ही बाकीचं काम हळूहळू करत जाणार.
योजना
एकदम गेल्या गेल्या सगळं होऊ शकत नाही.
हळू टप्प्याटप्प्याने होणार आणि महिन्यानंतर आमचे हे काम चालू होणार. शक्यतो लवकर ते लवकर आम्ही हे सगळं काम चालू करायला प्रयत्न करणार.
जसा तुम्ही यंत्रमागाचा कारखाना चालवता तसं तुमचं पुढचं पाच वर्षाचं विजन काय असेल की बाबा माझा कारखाना जसा चालतो तसा माझा प्रभाग चालेल?
हां हां, शंभर टक्के मी सगळं कारखानदार पण सांभाळून बाकीचं पण रस्त्याचं पण कामं करीन आणि बाकीच्या योजना पण आणील आणि जो महिलांना मिळेल ते आपलं उद्योगाचं काय काय असेल ते मिळतील ते सगळं आणील असं.
हां, काय सांगाल, काय ध्येय धोरण असतील प्रभागासंदर्भात तुमचे?
मी अ, नि- रुपाली आनंद सातपुते, प्रभाग क्रमांक तेरा अ मधून उमे इच्छुक उमेदवारी अ, नि निवडणूक लढवत आहे व माझे धोरण असेल, मी आता ह्या प- नि- निवडून निवडून आल्यानंतर मी जसं घरात मी पुढं होऊन सगळं म- म्हणजे मी घर चालवते, काम करते, तसंच ह्या प्रभागात पण अ, मी आपलं घर समजून ह्या प्र प्रभागात प्रभा प्रभागात मी काम करेन आणि विकास करेन.
विकास करणार.
आणि कुणाची पण समस्या असू द्या, लेडीजच्या जर छोट्या छोट्या समस्या असल्या अ, त्या मी अ, प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन.
जसं तुमचे जोडीदार उमेदवार आहेत, त्यांनी एक स्वतःचा कारखाना गेल्या पतीनंतर सगळा चाळीस मागाचा कारखाना चालवतात, स्वतः गाड्या घालतात, स्वतः कारखाना स्वच्छ करतात, स्वतः सगळा कारखाना चालवून त्यांनी पगारही करतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं एक जोडीदार तुम्हाला चांगला आहे, एक सक्षम आहे.
होय, चांगला मिळालाय. होय,
कसं वाटतंय फिरत असताना?
त्यांच्याबरोबर मी राह राहते तेव्हा मला पण अ, असं की वाटते मी त्यांच्याकडून मी काहीतरी श- भरपूर शिकण्याचा मला अनुभव येईल आणि त्यांच्यामुळे माझी पण प्रगती खूप मोठ्याने आणि जोरात होईल.
तुम्ही यांच्या बरोबर आहात, काय सांगाल?
हां, तर मी इतकंच सांगू शकते की अ, राहुल आवाडे दादा त्यांचा एक वरद हस्त हिच्या अ, दोघींच्याही माथ्यावरती आहे. तर सॉरी, चारही उमेदवारांच्या माथ्यावरती आहे. राहुल आवाडे ज्यांचं आवाड्यांचं एक अ, जे काम आहे ते एक अ, मला वाटतं साठ सत्तर वर्षापासून त्यांचं जे आघाडी आहे ते सुरू आहे लोकांच्या अ, सेवेसाठी. तर अ, इतका वरद मोठा वरद हस्त ह्यांच्या हात अ, माथ्यावरती आहे.
चारही उमेदवारांचा विजय निश्चित आहे का?
ऑफकोर्स आम्ही गुलाल घेऊन आता रेडी आहे आणि अ, गुलाल हा आपलाच आहे, यश हे आपलेच आहे. आणि एव- इतका मोठा पक्ष अ, जसं की अ, मोदी मोदींच्या नंतर आपले हे देवेंद्र फडणवीस, इतका मो मोठा हस्त आपल्या आपल्या बरोबर आहे. त्यामुळे प्रचाराची पण तशी काही गरज नाही आहे, नावच मोठं आहे, त्यामुळे निश्चित आहे विजय हा.
काय सांगाल, तुमच्या काकी आणि प्रभाग प्रभाग भाजपचे चारही उमेदवार आहेत आणि तुम्ही प्रचारात दिसता, काय सांगाल?
होय, आपले महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीसजी आणि आपल्या इचलकरंजीचे अ, लोकप्रिय आमदार, धडाडीचे आमदार राहुलजी आवाडे यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वाखालचं हे पक्ष आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं हे पॅनल आहे, त्यामुळं विजय हा निश्चितच आहे. आणि इचलकरंजीतलं भाजपचं काम म्हणजे याच्या अगोदर आपलं अ, महारा शिवछत्रपती अ, महाराजांचं आपलं जे अ, म, पुतळ्याचं अनावरण होतं ते, अ, त्याचप्रमाणे शंभूराजांचं जे अ, म, हां शि शंभूतीर्थ, त्याचप्रमाणे अ, इचलकरंजी ज्यावेळेला महापालिका झाली त्यावेळेला सभागृहाचं जे काम होतं त्या सभागृहाला बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव द्यायचं जे काम हे भाजपच्या नेतृत्वाखाली झालं. त्याचप्रमाणे जे जय भीम जी वसाहत होती ते डेव्हलपमेंटचंही महत्त्वाचं काम ते भाजपच्या नेतृत्वाखाली झाले. त्याचप्रमाणे अ, इचलकरंजीतल्या जे पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्यांचा प्रश्न असू दे, अशी महत्त्वाची मोठी मोठी कामे जी आहेत ती भाजपच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत. आता ह्या आमच्या तेरा नंबर भागातल्या जे चारचे चार जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्याबद्दल जर सांगायचं झालं अ, तर रणजितदादा आणि आपले चंदूदादा शेळके आहेत ते त्यांच्या दोन टर्म एकदम सक्सेसफुली आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी हँडल केलेले आहेत. त्या अ, टर्ममध्ये त्यांनी बरीच त्यांच्या भागातली कामं जी आहेत ते एकदम व्यवस्थितरित्या आणि चांगल्या पद्धतीनं पार पडलेली आहेत. अ, ते एक त्यांच्या भागातली जे अ, नागरिक आहेत, वयस्कर नागरिक असतील किंवा यंग जनरेशन असेल, त्या यंग जनरेशनच्या ते अ, दोघे पण गळ्यातलं ताईतच आहे असं मी म्हणलं तरी त्यात काय वावगं ठरणार नाही. आणि रणजितदादांचं तर कसं आहे, त्यांच्या रक्तातच ते राजकारण आहे, त्यामुळं अ, नाना असू दे, त्यांचे काका वगैरे असतील ना, तर जे भागात दोघे दोन्ही हे आहेत ना, हा चार सांगतो, दोन्ही दोन्ही जे उमेदवार आहेत ते दोन्ही उमेदवार असं कुठलाही जातीभेद न करता अ, एकदम व्यवस्थितपणे सगळ्या भागातल्या नागरिकांना ते हँडल करतात.
चारही उमेदवार अ,
आणि ज्या दोन लेडीज आहेत त्यामध्ये आमच्या कवडे वहिनी असून दे, त्या तर सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचे मिस्टर मासाकांत कवडे हा एक संघाचा अ, एकनिष्ठ आणि भाजपचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. त्याचप्रमाणे अ, त्यांचंही काम सामाजिक असू दे, सांस्कृतिक असू दे, त्यांचंही काम चांगलं आहे. त्याचप्रमाणे अ, रुपाली सातपुते आमच्या काकी अ, यांचंही काम सामाजिक आणि सांस्कृतिक, ब्लड ब्लड डोनेट शिबिर असू दे किंवा अ, वृ- वृद्धाश्रमामध्ये अन्नदानाचं शिबिर असू दे, त्याचप्रमाणे वृक्षारोपणाचं शिबिर असू दे, हे चांगल्या पद्धतीने हँडल करतात. थोडक्यात काय, चारचे चार उमेदवार हे सक्सेसफुल आहेत. जे आमच्यावर अ, राहुल साहेबांनी जो आमच्यावर तेरा नंबर भागातल्या ज्या चारही उमेदवारांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा खरोखर आभार आहे. आणि हे पॅनल सक्सेसफुली आणि चारचे चारही चांगल्या भरघोस मताने निवडून येणार ह्यात काही गॅरंटीज नाही.
काय सांगाल, शॉर्टकट थोडक्यात सांगा की बाबा काय अ, चारही उमेदवारांचा प्रचार कसा चालू आहे आणि अंतिम टप्प्यात आला?
थोडक्यात सांगतो, केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, शंभर टक्के महानगरपालिकेत भाजप येणार आणि आमच्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये शंभर टक्के भाजप येणार. आमचे चारही उमेदवार निवडून आलेले आहेत असं आम्ही समजून जातो, तरी आम्ही सांगतो की शंभर टक्के चारहीचे चारही उमेदवार हे निवडून येणार.
आपण प्रभाग क्रमांक तेरामधील उमेदवारांशी त्यांच्या समस्या व त्या समस्येवर होणारे निरसन, न नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी क करणाऱ्या पुढील उपाययोजना पाच वर्षात हे आपण सगळ्या जाणून घेतल्या आहेत. कॅमेरामॅन रोहनसह मी निखिल विसे, M Marathi, Ichalkaranji.